नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींची सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की उद्या आहे अमावस्या आणि अमावस्येला आपण काही सेवा करत असतो. म्हणजे आपले जे पितर गेलेले असतात त्यांच्या नावाने आपल्याला अमावस्याच्या दिवशी सेवा करायची असते. तर मग काहींना प्रश्न पडतो की आमचे जे म्हणजे आपले जे सासू सासरे आहेत ते तर हयात आहेत, मग आपल्याला पितरांची सेवा करायची काय गरज आहे? तर तुमच्या सर्वांच्या माहितीस्तव सांगते की पितरांची सेवा ही 3 पिढ्यापर्यंत केली गेली पाहिजे. म्हणजे आपल्याला तो दोष जो लागलेला असतो तो नाहीसा होतो, त्याचं दोष जो आहे तो आपल्या सुखी जीवनामध्ये येत नाही. म्हणून प्रत्येकाने काय करायचं आहे की अमावस्येला पितृसेवा ही म्हणजे पितृसेवेसाठी ज्या काही सेवा आहेत त्या केल्या गेल्या पाहिजे. तर त्यामध्ये काय करायचं आहे, उद्या सकाळी म्हणजे अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आपला रोजचा जो नित्यनियम विधी आहे तो उरकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घराचा जो दरवाजा आहे, मुख्य दरवाजा, त्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तर हळदीचं लेपन कसं करायचं मागच्या एका व्हिडिओमध्येही मी आपल्याला सांगितलं होतं आणि जर मला उद्या शक्य झालं तर मी नक्की त्याचं प्रात्यक्षिक म्हणजे प्रत्यक्ष व्हिडिओ अमावस्येला उद्या जरी शक्य नाही झालं तरी पौर्णिमेच्या दिवशी मी नक्की तो व्हिडिओ आपणास प्रत्यक्ष करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर हळदीचं लेपन आपल्याला आपल्या दरवाजाला लावायचं आहे. मग हळदीचं लेपन करताना आपल्याला पाण्यामध्ये हळद मिक्स करून त्यामध्ये गोमूत्र टाकून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचप्रमाणे उद्या काय करायचं आहे की आपण आपल्या घराची जी फरशी साफ करतो तर ती फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. त्याचप्रमाणे लिंबाच्या रसाचे 2-3 थेंब टाकायचे आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे. अशा या पाण्याने आपल्याला आपल्या घराची फरशी जी काय आहे ती साफ करायची आहे. त्याने काय होईल तर आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे आणि जो दोष आहे तो काय होईल तर निघून जाईल. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला काय करायचं आहे की जी पिवळी मोहरी आहे, आता जे सटीक उपाय आपण करतो, जे विलाज आपण करतो त्यामध्ये मोहरीचा खूप मोठा वाटा म्हटलं तरी चालेल, कारण पिवळ्या मोहरीचे खूप सारे उपाय आपल्याला करता येतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी, बाहेरील बाधेसाठी किंवा आपल्या घरावर येणाऱ्या अडचणींसाठी खूप साऱ्या समस्येवर ही पिवळी मोहरी खूप उपायकारक आहे. तर अशीच पिवळी मोहरी आपल्याला काय करायची आहे की उद्या हातात घ्यायची आहे आणि 11 वेळा आपल्याला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी वल्गा सूक्त म्हणलं तरी चालेल. 11 वेळा कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर ही मोहरी आपल्याला आपल्या घराच्या सर्व म्हणजे प्रत्येक कोपऱ्यामध्ये दोन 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 दाणे म्हणजे सगळ्या रूम जेवढ्या रूम असतील तेवढ्या रूममध्ये आपल्याला ही मोहरी टाकून द्यायची आहे. तर हा उपाय केल्याने खूप सारा फरक आपल्याला जाणवेल. तर अमावस्येला हा उपाय नक्की करून बघा. आणि त्याचप्रमाणे ज्यांना कुणाला वाटत असेल की मला बाहेरची बाधा आहे किंवा माझ्यावर असं म्हणजे ज्यांना मनात वाटत असेल की मला काहीतरी कुणीतरी केलंय, तर वास्तविक बघितलं तर ही सर्व अंधश्रद्धा आहे. परंतु जर आपल्याला आपल्या शरीराविषयी म्हणजे आपल्या मनात जर असं काही वाटत असेल तर आपण आपला स्वतः उतारा करू शकतो. उद्या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या त्या नारळावर जो आपला शेंदूर असतो तो शेंदूर घेऊन त्याने त्रिशूळ काढायचा आहे आणि तो नारळ आपल्या स्वतःहून म्हणजे समोर कोणी असेल, आपली आई असेल, सासू असेल किंवा कोणी जी घरातील व्यक्ती असेल त्या व्यक्तीला म्हणजे आपल्यावरून त्याचा 7 वेळेस उतारा करायचा आहे. आणि उतारा करताना आपल्याला महाराजांचा जप करायचा आहे. म्हणजे उतारा करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करत करत आपल्याला तो नारळ जो आहे तो 7 वेळेस आपल्यावरून उतरून आपल्याला जिथे कोणीही जाणार नाही म्हणजे अजाण ठिकाणी तो नारळ आपल्याला जाऊन टाकून द्यायचा आहे. म्हणजे कुणाच्याही पायाखाली किंवा कुणाच्याही ओलांडण्यात तो नारळ आला नाही पाहिजे, अशा ठिकाणी आपल्याला तो नारळ टाकून द्यायचा आहे. तर ज्यांना वाटत असेल की माझ्यावर काही बाधा आहे त्यांनी हा उपाय नक्की करा आणि हा उपाय केल्यानंतर तुम्हाला निश्चितच खूप सारा फरक पडेल. त्याचप्रमाणे खूप सारे जी आपल्याला उद्या काय करायचं आहे, दुपारी 12 वाजता कावळ्याला थोडंसं अन्न द्यायचं आहे, त्यानेही आपल्या पितरांची सेवा ही आपल्याकडून घडणार आहे. तर उद्याच्या अमावस्येसाठी हे होते काही म्हणजे 2 उपाय होते, ते खूप महत्त्वाचे वाटले मला, म्हणून हा आजचा व्हिडिओ मी आपल्यासाठी शेअर केला. सर्वांनी उपाय नक्की करून बघा आणि काय फरक पडतो तो मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवायलाही विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.